मित्रांनो, मी असलं भांड्याचं स्टोर ना लातूरमध्ये तर कुठेच बघितले नाही बघा, कारण तुम्ही बघा ना कसलं मोठं आहे. राम राम मंडळी, welcome back to TIG. मित्रांनो, तर मी आज आली आहे भांडे स्टोअरवरती. तुम्ही बघू शकता की Sindbaaz Bhandi Stores मी आली आणि इथं खूप मी खास खास भांडे तुम्हाला दाखवणार आहे. चला मग बघूयात या. नमस्कार मामा.
नमस्ते, बोला की काय देऊ?
अहो मामा, मी ना खूप दिवस झाले हे सिंदबाज स्टोअर बघत होते.
हां हां.
मग मला इथं खूपदा यायचं होतं, मग म्हटले की चला मग यावं. दाखवा तुमच्या स्टोअरमध्ये काय काय आहे.
तुम्हाला आता का लग्नासाठी भांडे पाहिजे होते का हॉटेलसाठी का असं दुकान आहे?
लग्नासाठीचे दाखवा.
लग्नासाठी आपलं वरी आहे, चला वरी.
वरती आहेत का?
हां, सगळे वरी लग्नासाठी लागणारे सगळे भांडे प्रेस्टीजमध्ये, हॉकिन्समध्ये, हे ते हे सगळ्या कंपनीचे आहेत ना, हे सगळ्या कंपनीचा माल तुम्हाला भेटते वरी.
अच्छा, हा हा, बर बर बर.
हां, आपलं सगळे ब्रँडेड माल आहे आपल्याकडे.
म्हणजे सगळे ब्रँडेड आहेत का इथं? हे इथं एवढे सारे व्हरायटीज आहेत.
हां, आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत आपल्या दुकानामध्ये. या.
बरं मामा, अजून काय काय कुकरचे तर व्हरायटी एवढे सारे द्यायला?
कुकरमध्ये भरपूर आहेत ना, हे 8 लिटर, 5 लिटर, 3 लिटर, हे शेगड्या.
अच्छा,
हां, हे ब्लॅकमध्ये शेगड्या आहेत.
ओके. बस्ता दाखवा हो, बस्ता.
बस्ता या या बघा, बस्त्यासाठी खास बघा एवढं मोठं केलेलं आहे ना, हे सगळं बस्त्यासाठी केलेलं आहे.
हो.
हां, आणि हे ही जे आहेत ना, हे सगळं सामान जे आहे पूर्ण बस्त्यासाठी लागणारं सामान आहे.
अच्छा
तुम्ही आमच्या दुकानामध्ये एक ग्लास, एक चम्मच असं पण घेऊ शकता.
अच्छा, एक चम्मच आणि एक ग्लास, सिंगल सिंगल पण.
हां, एक आपलं होलसेल पण आहे, रिटेल पण आहे.
अच्छा,
सगळं दुकानासाठी लागणारा माल आपल्याकडे भेटते, लग्नासाठी लागणारा माल आपल्याकडे भेटते, सगळंच भेटते मला आपल्याकडे.
म्हणजे बाहेरच्या पेक्षा कमी का?
बाहेरच्या जे दुकानामध्ये समजा ही चम्मच आहे 20 रुपयाला भेटत असेल, आमच्याकडे 5 रुपयाला चम्मच भेटते.
एवढं कमी? मग दुकान टाकू का?
एवढं कमी मध्ये भेटते. आणि दुकान काय आम्ही काय करावं, तुम्ही दुकान टाकल्यावर पुन्हा. <laughs> बोला की.
<laughs> बरं मामा, रुखवतात एवढं लय द्यावं लागतंय का नवऱ्याच्या घरी?
एवढं ही कमीच आहे, अजून ह्याच्यापेक्षा जास्त माल राहते आपल्याकडे.
होय. वाव,
आपल्या टेबलवर वगैरे ह्याच्यामध्ये असं फुलं टेबल का नाही ठेवायचं आहे.
हा,
ही
भारी आहे, भारी आहे.
समया वगैरे.
लय मोठे मोठे आहेत बुवा समय.
ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे आहेत आपल्याकडे भरपूर.
होय.
हां, ही देवामध्ये हत्ती,
हा,
गणपती.
मस्त मस्त.
हां
लग्नात एवढं सगळं घेऊच लागतंय का?
हो, एवढं तर घ्यावं लागते. ह्याच्यापेक्षा अजून दुसरी बी व्हरायटी आहेत, ती पण घ्यावं लागते आपल्याला.
हा.
इस्त्री दाखवू?
अहो ते का ते काय ते टिफिन डब्बा आहे?
हां, टिफिन डबा आहे ते, ट्रॅव्हल टिफिन म्हणतात त्याला.
काय म्हणते?
ट्रॅव्हलिंग टिफिन. आपण जर बाहेर कुठे चाललो आपल्या फॅमिलीसोबत, हां हां, पिकनिक टिफिन, ट्रॅव्हल टिफिन बरोबर आहे तिथे.
हा, अहो पिकनिक टिफिन मित्रांनो. दाखव बरं डबा द्या इकडे जरा. हो हो हो, डब्बा आहे का काय? डब्याचा पप्पा दिसायला आहे.
ह्याच्यामध्ये 3 ताळीचं, 4 ताळी असं स्टेप बाय स्टेपमध्ये येणार. 3चं छोटं मोठं हे तिथं.
किती असते असला डबा?
की अंदाजे बघा, तुम्ही जर बाहेर जर घ्यायला गेलो तर हे तुम्हाला कमीत कमी 1200 रुपयापर्यंत भेटते.
हा, आणि आपल्या इथं
आणि आपल्या इथं होलसेल दरामध्ये कमीत कमी 800 ते 750 रुपये पण भेटते आपल्याकडे.
हे?
हो हो, एकदम होलसेल.
होय, मग एवढा एक एक द्या मग ही डबा एक.
आप घेऊन जावं लगेच का त्याला?
हा
हां, घेऊन जावं लगेच.
मित्रांनो, तर फायनली मी आता हा डब्बा घेतला. इतका स्वस्त डब्बा तर मी आयुष्यात कधीच बघितला नाहीये. आणि तुम्हाला खरं सांगायचं झालं म्हणजे ना, मी 700 रुपयाला 3 थाळीचा डब्बा आणलाय मित्रांनो. 700 रुपयाला फक्त 3 थाळीचा, असं मोठा, एवढाही मोठा नाही, लयच आखरी मोठा आहे.
<laughs>
खरं म्हणाला का मामा?
हो, खरंच हो.
मालक तुम्हाला कामावून का काढून देतील?
ए, नाही नाही नाही, जे आपल्याकडे भाव एकदम रिजनेबल भाव आहे आपल्याकडे.
हा, अच्छा,
तुम्हाला बाहेर कुठल्याही दुकानामध्ये आमच्यासारखा भाव कुठेच भेटणार नाही तुम्हाला. हां, तुम्ही एक ही डबा घेतला तर तोच भाव भेटेल आणि 10 बी डबा घेतला तर तोच भाव भेटेल.
बर बर बर, क्या बात आहे मामा.
हां,
अवघड दुकान तर टाका मग एक.
नाही नाही, दुकान नाही आताच टाकायचं. हां, बोला की.
<laughs> डब्याचे क्वालिटी तर एकदम खणखणीत दिसायला लागले.
हो, डबा ही चांगल्या कंपनीचा डबा आहे. हे जर डबा आमच्याकडेच घेतलं तर हे एक 800 ते 900 पर्यंत डबा भेटते.
हा,
क्वालिटी चांगला माल आहे.
एवढं कसं काय हो मामा?
हां, चांगल्या कंपनीचा माल आहे एकदम.
ओके, बरं मामा, मला सांगा, आपण जर इतका बस्ता घेतलो मग ह्याच्यावर बी काय ऑफर असली पाहिजे की?
बोला की. आहे ना, आमच्याकडे लग्नाच्या बस्त्यावर एक ऑफर आहे, हॉकिन्स कुकर.
हा मित्रांनो, तुम्ही जर सिंदबाद स्टोअर्स मधून भांड्याचा बस्ता जर तुम्ही भरला तर तुम्हाला चक्क हॉकिन्सचं कुकर फ्री भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे एवढं ब्रँडेड कुकर कोण फ्री देतं आहे की नाही? तर लगेच व्हिजिट करा सिंदबाद स्टोअर येथे. मामा, जिकडं तिकडं नुसते भांडे द्यायला बाबा.
बोला की. आमचं हे डायरेक्ट कनी कारखान्यातून माल येतो आमच्या इथं. इथं माल आल्यानंतर दुकानदार लग्नाच्या बस्त्यासाठी, हॉटेलसाठी सगळीकडे माल जाते आमच्या.
बरं,
डायरेक्ट कंपनीमध्येच माल येतो आमच्याकडे.
म्हणजे जे ज्यांचं छोटे मोठे दुकान असेल तर ते बी इथून घेऊन जाऊ शकतात का?
हो हो, सगळे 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 आमच्याकडे मराठवाड्यामध्ये सगळीकडेच आमच्याकडे माल जाते आमच्या दुकानामध्ये.
क्या बात आहे मामा.
बोला की.
हे एवढं काय लावलंय म्हणजे सगळं मूर्त्या फिरत्या पांडबा?
ही प्रत्येक समजा आता हे देव आहेत, देवाचे एक एक व्हरायटी ठेवलेली आहे तिथं डिस्प्लेमध्ये दाखवण्यासाठी.
अच्छा,
आता समजा गिरायक आलं की तिने बघून विचारते ही कसला कितला आहे का नाही ते.
आणि हे खालच्या मूर्त्या ज्या आहेत ते
हो, मूर्त्या पण विकासासाठी ठेवलेल्या आहेत.
कशाच्या आहेत ते मूर्त्या?
ही मूर्त्या आहेत व्हाईट कोटिंग म्हणते त्याला.
White coating.
हां, व्हाईट कोटिंग केलं मग त्याच्यामध्ये आहे ती मूर्त्या.
बर बर बर, बघू पानडब्बा उघडा. चांगला आहे की मामा पानडब्बा बी ठेवा.
हा, पितळेचे डबे आहेत, हे कलर कोटिंगमध्ये डबे आहेत.
लय महाग असतात ना पितळचे?
हां हो, पितळचे थोडे महाग आहेत, बरं आमच्याकडे होलसेल दरामध्ये कमी भावामध्ये भेटतात आपल्याकडे.
हा, समजा आता हे डबा घ्यायचा असेल तर कितीला पडते?
हो, ही जर डबा आमच्याकडे होलसेल भावामध्ये जर घ्यायला गेला तर हे कमीत कमी बघा 700 750 रुपये बसेल डबा.
हा, अहो बाहेरून पाण्याची बाटली घेतली मी 700 रुपयाला.
700 रुपयाला कशाला?
हा,
आमच्याकडे येऊ का नाही? आमच्या दुकानाचं नाव माहीत नव्हतं तुम्हाला?
आता माहित झाले म्हणूनच बघायला आलो.
बरं झालं आला ते. आता आमच्याकडे पाण्याची जर तांब्याची बाटली घेतलं तर कमीत कमी 380 ते 400 रुपयेपर्यंत आमच्या पाण्याची बाटली भेटते.
हा, 380.
हो, 380 रुपयाला एकदम होलसेल भावामध्ये.
मस्त की हो.
आणि ती हंडा कितीला असता?
ही जर तुम्ही बाहेर जर घ्यायला गेलो तर ही 2200पर्यंत बसते तुम्हाला.
हां हां हां.
आमच्या दुकानामध्ये 1700-1800पर्यंत बसते.
बर बर बर.
एकदम होलसेल भावामध्ये. होलसेल पण आहे, रिटेल पण आहे, दोन्ही पण आहे.
हा ना. अहो, आमच्या मामाच्या पोरीच्या लग्नात का 3000 रुपयाला घेतली होती.
हंडा तेवढा तेवढा महाग.
हा, तेवढा हंडा.
हां, आता त्याला ह्याच्यानंतर तुम्हाला जर भांडे घ्यायचे असेल तर आमच्याकडे येऊन घ्या, होलसेल भावामध्ये भेटेल.
हा हा, नक्की नक्की. म्हणजे इथं आपल्याला एक बी घेऊ शकतो, सिंगल सिंगल आहे का नाही?
हो, एक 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 घेऊ शकता, 10 घेऊ शकता, 15 घेऊ शकता, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे घेऊ शकता. हां, आणि ते बी होलसेल भावामध्ये.
बर बर बर. आणि जर समजा एखादा दुकानदार तुमच्याकडे आला आणि त्याला भरपूर माल पाहिजे तर तुमच्याकडे आहे तेवढा माल?
हं. हं. हो, भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो ना खाली, अजून खाली भरपूर माल आहे आपल्याकडे. हां हां.
बर बर बर. काय हो सेट?
ही हा पूर्ण पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेट आहे का काय?
किचन सेट म्हणते ते पूर्ण ह्याच्यामध्ये.
अच्छा, वाट्या, चमचे, झारा सगळं ते दिसायला, म्हणजे जे घरात लागतंय ते.
हां, 6 वाटे, हो, वाट्या, चमचे, सगळं सगळं. हो, घरामध्ये जे लागते ना ते सगळं पूर्ण सेटच आहे.
ओके, मस्त आहे बाबा हे एखादं.
हां.
पण इतक्या छोट्या बॉक्स मध्ये एवढं बसतंय सगळं?
हो, किती मला ते 131 पीसचं आहे.
अच्छा, मित्रांनो तुम्ही बघू शकता इतक्याच बॉक्स मध्ये 131 वस्तू आहेत.
हां, हो.
<laughs> मस्त आहे मामा. मित्रांनो, मी असलं भांड्याचं स्टोअर ना लातूरमध्ये तर कुठेच बघितले नाही बघा, कारण तुम्ही बघा ना कसलं मोठं आहे स्पेस बघा, आणि त्यासोबतच व्हरायटीज पण भरपूर आहे तिथं. मामा, ही का फॅक्टरी आहे का काय तुमच्यात, खरं सांगा.
बोला.
एवढे पितळेचे हो काही हांडे.
डायरेक्ट फॅक्टरी माल येतो आमच्याकडे. हं.
मित्रांनो, आपल्याला ना हे पितळेच्या भांड्यामधलं पाणी पिलेलं खूप हेल्दी असते बरं का.
हं.
मामा, किती लाख रुपयाचा स्टॉक असेल?
लाख ते मालकालाच माहीत आहे, ते आपल्याला माहीत नाही.
<laughs> मामा, कसली मोठी कढई आहे.
हो, लग्नासाठी, लग्न मंगल कार्यामध्ये वापरतात ना तिकडे आहे आता.
हा हा हा,
ते पण काय नाही, ह्याच्यापेक्षा तुम्हाला मोठे मोठे बघून दाखवतो या इकडे.
ह्याच्यापेक्षा मोठ्या?
ह्याच्यापेक्षा मोठे कमीत कमी 500 ते 1000 लिटरचं बघून आहे मोठं, ते दाखवतो पुढे या.
हा बा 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 100 किलोच ऐकले होते बा फक्त.
<laughs> 100 किलोचं नाही, 300 लिटर, 500 लिटर, हा असं लिटरमध्ये राहते ते.
लिटर असते का ते? अच्छा अच्छा अच्छा. मामा, हे जे असले आहेत ना पितळेचं आहे ना, हे असलं गावाकडे बघितले मी, लई जणांच्या घरी असतं है ना, खेड्यात.
हो हो, खेडेगावमध्ये सर्वात जास्त यूज होणार
आमच्या बी घरी आवडतं असं.
आहे का घरी तुमच्या?
हा, आमच्या दादाच्या घरी.
खेडेगावमध्ये जास्त यूज होते त्याचं. पाणी हो, वजन जास्त आहे ना.
लय वजन आहे पण हे.
पाणी तापवण्यासाठी ते पापड्या वगैरे खेडेगावामध्ये बनवते ना, हां, ते त्यासाठी खास यूज होते याचा.
हा हा, ओके. मामा, मोठं बघून दाखवा की.
या की दाखवतो या.
मामा, ते किती किलोचं आहे बघू ना.
तुला ही बघ ना, एक 30 किलो तांदूळ शिजते ह्याच्यामध्ये, या बघण्यामध्ये.
अच्छा, आणि हो का हे?
ह्याच्यामध्ये 50 किलो तांदूळ शिजते आहे.
आणि सगळ्यात हायेस्ट मोठं केवढं आहे?
हायेस्ट आपल्याकडे बघा एक 400 किलो तांदूळ शिजायचं बघून आहे आपल्याकडे आहे. असं मधल्या भागामध्ये तिथं तिथं काढायचं नाही बघून, तुम्हाला 10 किलो बी असतं तिथं. 400 किलो.
मित्रांनो, या बरं आपण बघू. हे का
हां, तेव्हा ते पुढलं.
माझ्यासारख्या मेघा पवार ह्याच्यात कमीत कमी एक 6 तर बसू शकतात बघा.
हो, 6 नाही 10 बसते ना माझ्या मते तर.
<laughs> वाटप ते बारकं स्विमिंग पूल वाटायला ते.
<laughs> हो, बारटप सारखंच आहे ते बघ ना एवढं.
<laughs> हा ना, मस्त.
हां, बारटप सारखंच आहे मोठं.
पण मी ना माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा इतके मोठे भगोणे बघतेय खरंच. आणि आमच्या घरामध्ये एवढंच बघू नाही तर ते मला सगळ्यात मोठं वाटत होतं. आणि आता हे सगळे बघायला लागले तर देवा किती मोठे आहे ते. म्हणजे ह्याच्यात मी असं मस्त इझिली बसू शकते आणि त्या तर एका भोगण्यात झोपू बी शकते रिलॅक्स. आपण लातूरमध्येच हो का, का कुठं बाहेर आलो म्हणालो?
नाही नाही, लातूरमध्ये आहे, Sindbaaz Bhandi Stores मध्ये आहो आपण सध्या आता.
<laughs> हे याच्यात काय आहे? टिफिन डब्बे आहेत होय.
हो, याच्यामधून डायरेक्ट कारखान्यातून माल येतो आपल्याकडं.
अच्छा,
याच्यामध्ये टिफिन डबे ते आहेत असं.
ओके.
हां.
अहो तुमच्या इथं भांड्यामधलं सगळं दिसायलंय.
हो, भांड्यामध्ये सगळंच आहे आपल्याकडे. हां हां हां
आमच्या मम्मीला जर आणलं का इथं काय नाही मग संपला विषय. तिने उगा 50,000 रुपयाचा तर माल घेऊन जायला, उगा बघू बघू ही स्वस्त आहे ती स्वस्त आहे म्हणून.
<laughs>
<laughs> बरं मामा, जर समजा आता मी इथं व्हिडिओ शूट करायला लागलो, बरोबर आहे, मग आता माझे फॉलोअर्स इथं येणारच इतकं स्वस्त आहे म्हणल्यावर, मग त्यांना आता जर समजा त्यांनी जर खूप सारा माल घेतले मग त्यांचं ते ट्रान्सपोर्टेशनचं कसं?
हां हां, बरोबर आहे. हो, येतील. आता आमच्याकडे जर लग्नाच्या बस्त्यासाठी जर आले फॉलोअर्स तुमचे तर त्यांना घरपोच सेवा भेटेल.
हां,
हा हा, एकदम फ्री, एकदम फ्री म्हणजे फ्री एकदम.
ओके, फ्री? अरे वा, ओके, बर बर बर,
एकही रुपया घेतला जाणार नाही. तुमचे एक डाग असतील, 2 डाग असतील, 3 डाग असतील, जेवढा बी तुमचं होईल तेवढं घरपोच सेवा भेटेल तुम्हाला मला आमच्याकडून.
हां, बर, चांगलं आहे बुवा, म्हणजे फ्री म्हणल्यावर बरं आहे की, नाहीतर
हो, फक्त ही ऑफर फक्त लग्नासाठी.
बर बर
हां, लग्नाच्या बस्त्यासाठी ऑफर आहे फक्त.
बर. मग मित्रांनो आता लगन सराई सुरू होतच आहे, तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही लगेच इथं व्हिजिट करा आणि आताच तुमचे भांडे बिंडे सगळे बुक करा आणि लगेच घेऊन जावा, स्वस्त पण आणि मस्त पण.
आणि ती घरपोच सेवा भेटेल.
हा, आणि घरपोच सेवा पण फ्री मराठवाड्यामध्ये फक्त.
हं. हां हां.
मित्रांनो तुम्ही बघू शकता की रिटर्न गिफ्टसाठी इथे बरेच व्हरायटीज आहेत, इकडे आहेत, इकडे आहेत, म्हणजे बरेच स्टॉक आहे इथं. हाजी बरं मामा, प्राइसिंग कसं असतं याचं?
हिची प्राइसिंग एक 70 ते 80 रुपयेपासून 200-250 रुपयेपर्यंत प्राइसिंग आहे आपल्याकडे त्यामध्ये.
अच्छा, म्हणजे डिपेंड आहे साईज वरती.
हां, साईजवर छोटी मोठी जसं जशी साईज वाढत जाईल तसं तसं प्राईस वाढत जाईल याचं.
ओके, अच्छा, पण बाहेर हे महाग आहेत ना असे?
आपल्याकडे होलसेल असल्यामुळे जर कमी होलसेल भावामध्ये भेटतं आपल्याकडे.
अच्छा, ओके. मित्रांनो इथे हॉटेलसाठी लागणारे असे मोठे मोठे भांडे सगळे उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. कढई असतील, गॅस असतील, परत हे सगळंच आहे का इथं. आता मला नावं घेता येणार इतके सगळे भांडे आहेत इथं.
मेससाठी, त्याच्यानंतर मोठे मोठे जे मंगल कार्यालय आहेत त्यांच्यासाठी सगळं लागणाऱ्या वस्तू आपल्याकडे होलसेल भावामध्ये एकदम चांगला, स्वस्त आणि मस्तमध्ये भेटतात आपल्याकडे सगळे.
हां,
ही कडे असल्याला ग्राइंडर आहेत, शेगडे आहेत, ट्रे आहेत, हे सगळा माल आपल्याकडे भेटते.
बर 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 हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. बघा बघा, चाकू पिकू सगळं आहे मित्रांनो इथं. <laughs> मामा, येऊ का?
हो. हो, या. त्याच्यानंतर तुमचे मित्र वगैरे जे असतील त्यांना पण सांगा इथं दुकान आहे म्हणून, आणि तुम्ही पण परत या डबल डबल.
हो, नक्की.
हो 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 धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चलो, thank you. Yes, bye.
हो.
हां मित्रांनो, तर हा होता आजचा ब्लॉग. मला नक्की कमेंट करून सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि भांड्याचा बस्ता भरायला नक्की एकदा तर का होईना इथं व्हिजिट करा आपले Sindbaaz Bhandi stores. Thank you, bye.